शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाम लवकर उठलोय आणि आज चाललोय असंच एक फिरायला, राईडसाठी चाललोय. सगळ्यांचा प्लॅन झालेला राईडला जायचा, तर आज लवकर उठलोय, सहा वाजता उठलोय, सात वाजलेत. आंघोळ विंघोळ करून आता निघालोय. आता आपण भेटूया राईडवरती, काय काय आज होते राईडवरती ते बघूया. आता आम्ही चाललोय राईडला आणि ज्यांनी प्लॅन केलाय तोच अजून नाही तर उपस्थित नाहीये आणि आम्ही सगळेजण उत्साहाने उपस्थित आहे. प्लॅन करणारा अजून झोपलाय. या माणसाने प्लॅन बनवलेला आणि हाच बादशाह आला आणि अजून बघा अजून झोप नाही आणि आंघोळ पण नाही केली.
मित्रांनो,
गोळी खाल्ली वाटतं, एक गोळी खाऊन आलाय, गोळी खाल्ली आंघोळीची, आंघोळ पण नाही केली.
आंघोळीची आंघोळीची गोळी खाल्ली.
वीस मिनिटं जर नसता आला ना तुला एवढ्या शिव्या घातल्या असत्या ना, एवढ्या शिव्या.
मग मी चार मिनिटं लवकर आलो ना.
कसला चार मिनिटं. अरे आम्ही पनवेलवरनं आलोय, पनवेलवरनं लवकर आलोय. आम्ही निघालो, आता आम्ही चाललो राईडला. इथे R one B M W आणि आम्ही बसलो रॉयल एनफिल्डवर. ती स्कूटी आर वन फाय पुढे गेली आहे, पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो. आता आम्ही दानफाट्याला आलोय. दानफाटा आमचा स्टॉप आहे. त्याच्यानंतर अजून दोघं जण यायचे. ज्यांनी प्लॅन केला तो तर अजून आलाच नाहीये. डोळे चोळत चोळत येतोय तो पण. बघू आल्यावरती भेटूया.
मित्रांनो, मजेत ना एकदम?
प्लॅनिंग करणारा माणूस, प्लॅनिंग.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
आता आम्ही सगळेजण पोहोचलोय, आता इथनं आम्ही निघू.
पिलियन पिलियन रोशन का लोक खतरनाक आहे रे.
ए आज बघा पण ए देखने का किधर भाई, देखने का किधर, इधर क्या उधर, इधर देखो क्या उधर देखो.
गोल्फ झाला का? गोल्फ खेळायला झाला का? यो यो. तर मित्रांनो, Rupesh Dalvi vlog आपला मित्राचा चॅनल आहे.
आता आम्ही नाश्ता करायला ठाकरे, कर्जतचा सगळ्यात फेमस वडापाव, भजी आणि खूप गर्दी आहे आज संडे असल्या कारणाने. आणि बाहेर थांबलोय आम्ही ठाकरेच्या इथे, इथे नाश्ता करतोय. तुम्ही बघू शकता ठाकरे वडापाव मध्ये किती गर्दी आहे. फुल हाऊसफुल आहे, जागाच नाही अजूनपर्यंत आम्हाला पण नाश्ता करायला. हे बघा आता याला आम्ही नाश्ता देतोय तरी खात नाहीये. घे चालू कर, घे घे चालू कर.
एक लादी पावा
एक लादी पाव मध्ये येऊन जाईल. इकडे पण दिलाय. कर चालू करा. आता नाश्ता करायला बसलो, या नाश्ता करायला. तू जरा कमी का.
मित्रांनो या मग. का रे बाबा, काय असं?
आता आम्ही नाश्ता करतोय सगळेजण, या तुम्ही पण नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यावर भेटतो.
ए मित्रांनो, जायचंय का आपल्याला? नाही जायचंय का तर सांग, नाही तर नको मग आताच जाऊ घरी.
आताच आमचा ठाकरेंच्या इथं नाश्ता करून झालाय.
तर मित्रांनो,
तर यशवंत भाई काय बोलते बघा.
तर मी बोलतोय की इथे तुम्ही या, फक्त इथे क्वांटिटी आहे आणि टेस्ट एवढी पण ठीकठाक नाही आहे, माझा एक ओपिनियन आहे. पण मी इथे थांबतो, ते एक आहे कारण की आजूबाजूला इथे चौक फाटा आहे, कर्जत फाटा, तर मध्ये एक स्पॉट आहे म्हणून आम्ही थांबतो, बाकी काय नाही. तर आता आम्ही जायचंय का आपल्याला?
तर आम्ही नाश्ता केला, आपल्याला जायचंय आता. आता आपण नाश्ता केला तर आम्ही निघू.
जायचंय ना घरी? ना घरी जायचं ना?
हा, आता आम्ही कुठे जातो ते बघा.
बघा
पाऊस पाऊस नाहीये.
तर मित्रांनो मित्रांनो जायचंय का आपल्याला?
जायचंय जायचंय.
नक्की ना? बस जाणे तो ये बोलतो आम्ही.
आता आम्ही पोहोचलोय जिथे यायचं तिथं.
चलो.
नाही तो कुठं झाड
मित्रा, या मित्राची चप्पलचा सोल इथं पडलाय. चप्पलचा सोल, बूट, बुटाचा सोल इथं. गाडी पडली.
हिना हिना पहिला स्लॅम करायला लागेल नाही तर.
क्या हो गया?
बोल ना.
डायरेक्ट खाली.
मग मी तुला धरून चालून आकाश बघ, आपल्याला आहे का दुकान बिकान?
आंघोळीची गोळी.
तर मित्रांनो, मी सकाळी आंघोळ नाही केली,
एकदम नाही दुकान आहे का बघ, ते नंतर बघ.
तर आंघोळीची गोळी घेते मी, गोळी. तर तुम्ही पण असं कुठे जात असाल तर ही आयडिया एकदम बेस्ट आहे. डायरेक्ट निघायचं झोपेतून आणि डायरेक्ट आंघोळ, हे आंघोळीची गोळी घ्यायची. आता बघा, हे असं काढायचं इकडनं, हे बघा, हे इकडनं असं फाडायचं आणि मग हा काय करायचं, असं खाऊन घ्यायचा. चिकटला हा. हम्म. आणि हा कचरा इथं टाकायचा नाही, इथे खिशात ठेवायचा. हे बघा.
आता आम्ही चाललोय राईड्सला पॅक करायला करतो आणि तुम्हाला दाखवतो तिथे काय काय आज. तिथे गेल्यावर आपण भेटूया. आता आम्ही चाललोय, तुम्ही बघू शकता आम्ही दोघं जण चाललोय.
तर मी दोन वर्ष आधी ना मी दोन वर्ष आधी ब्लॉग बनवलेला गारबेट प्लॅटू.
इकडं यशवंत आहे, इकडं मी आहे
तर ह्या माझ्या मित्रांना मी बोललेलो आपण जाऊया गारबेट.
आणि इथं गण्या. आम्ही बिस्किट घेतले खायला.
बस झाला.
हा पॅक येत नाही तर हाय केला असता.
काहीतरी नाव आहे दादा, तोंडात नाव. ए अपना अपना ये क्या है नाम इधर, लोकेशन नाम क्या है लोकेशन का? गारबेट. गारबेटला.
बघण्यासारखं आहे का म्हणून?
ते झाड पडलाय बघू शकता तुम्ही आणि रस्त्याच्या वरती. आणि तिकडे आमचा यशवंत फोटोशूट करतोय आणि हे बाकीचे आमचे सगळे मेंबर्स चाललेत. <coughs> शूट, वॉटरचा शूट चाललाय आणि सगळे मित्र आमचे आता बघा चाललेत. आम्ही सगळेजण आज चालत चालत चाललोय. रोज गाड्यांवर फिरतो, आज चालत फिरतोय. आम्ही इथनं गाडी नेणार होतो, पण एकाच्या गाडीचा ब्रेक जरा फेल आहे, त्यामुळं आम्ही आता चालत चालत चाललोय. आपण भेटू पुढे गेल्यावरती. भरपूर मजा आहे आजच्या ब्लॉगमध्ये. बघू शकता जंगल आहे, पूर्ण जंगल एरिया, हिरवगार वातावरण.
छत्री भिजल ना पावसात.
छत्रीला छत्री
मित्रांनो, टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी. इथे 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 हा माझा साधा भोळा मित्र. ही पिशवी आणि या पिशवीमध्ये
छत्री छत्रीला पिशवी, इथं बिस्किट ठेवायला पिशवी नव्हती आम्हाला.
बघा टेक्नॉलॉजी हा.
झालं तर ते पण घेतो.
अबे
क्लायमेट बघू शकता तुम्ही.
हाँ चलो, मैं पीछे मैं जाता है इधर.
आम्ही जंगलातून आता चाललोय आणि शूट शूट बघा, शूट बघा किती सुसाट शूट चाललाय. आणि जंगलामधून आता चाललोय आम्ही. भरपूर मस्त वाटतंय. भरपूर दिवसातनं आम्ही आलोय असा कुठे बाहेर फिरायला. एकदम भारी वाटतंय आणि भिजलोय तर अजूनच मस्त वाटतंय. इथनं बघा एक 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 जातीचे माकडे आहेत आमच्या इथे. अलग अलग जातीचे आवाज काढणारे माकडे आहेत. तपस्याला बसलाय.
हम्म, आग बंद कर. ये गाईज गाईज शांत गाईज. ओम नमे पार्वती पते, हर हर महादेव. यम
यम वन तुझा रेडा कुठे? यमला वाटत, यमचा रेडा वाटतो.
आओ का यमा रेडा दाखव.
महादेवी है. फ्रेम दे.
यम यम कम लग रहा, रेडा ज्यादा लग रहा.
ए वो उसे क्या था?
समोर तुम्ही बघू शकता हा एक किडा आहे, त्याच्याने भरपूर खाज येते.
झुमकर झुमकर यशवंत शूट घेतो.
इथे बघू शकता तुम्ही पाण्याचा ओढा आहे.
पानी में से जाऊ क्या? कूद के जाऊ?
पानी के ऊपर ऐसा ये रख, पैर रख पानी में.
फुल एन्जॉय चाललाय आमचा, चालत चालत चाललोय आम्ही.
अरे रखेगा किधर उसको?
आपण आता खेकडा पकडलाय, बघू शकता. हे बघा, बच्चा आहे खेकड्याचा.
आजा.
आणि इथे आता ड्रोन ड्रोन फ्लाय होतोय. ड्रोनला आता उडवतोय आपण आणि शूट करतोय आपण इथं. आणि हा बघू शकता छोटासा, आणि इथे शूट शूट करतायत.
बस रुक.
आता ड्रोन उडेल आणि शूट होईल. सकाळपासून फक्त बॅगा आणि हा एक प्रकारचा आम्हालाच बनवलाय.
उडव उडव.
खच्चर रे खच्चर.
खच्चर म्हणजे
ओ भाई कमाल करते हो यार, कमाल करते हो. एक नंबर है. अनएक्सपेक्टेड अनएक्सपेक्टेड क्या
इथे आता मला पाण्याचा एक हे दिसलाय, आम्ही इथने चौकात चाललोय.
ए
हे बघू शकता. हा,
टोली जाम आहे हे बघ. अरे शेट. नका बसा घरू,
घरी
फुल एन्जॉय चाललाय, चालत चालत आणि फुल मजा
नका बसा घरी. भाई बोल बोल भाई.
चला हॉटेल जलपरी.
करतोय आमचा यशवंत ब्लॉगर.
नका बसा घरी. बघितला मित्रांनो, अशी थोडी मजा करायला पाहिजे.
मजा मस्ती चालली आमची,
सिरियस झालं माझ्या मित्रांनो. आता असं वाटतं की
फुल मजा घेतोय यशवंत, फुल मजा घेतोय यशवंत.
खाली बस, खाली बस. ब्लॉगर का भी ब्लॉग चलता था.
हे बघा मित्रांनो,
इथं ओढा आहे आणि मस्त छान पाणी चाललंय ओढ्यामधलं. हे बघू शकता तुम्ही, फुल खालती दरी आहे, डायरेक्ट दरी आहे दरी, आणि पाणी चाललंय बघा धबधबा. आणि इकडे डोंगर पडलाय. हे आम्ही चालत चालत चाललोय. मस्त एकदम हिरवगार वातावरण आणि या वातावरणामध्ये आपण बघू शकता एकदम फुल मजा करतोय.
इसे रुकना अभी.
धुका बघू शकता,
सांगतोय.
तू जा रहा है क्या? नहीं नहीं रुक ना.
फुल धुका आहे त्यात, फुल धुका आहे त्यात बघा,
फ्रेम देख, फ्रेम देख. ए ए
फुल मजा. पण एक गोष्टीची कमी आहे माझ्याबरोबर. समोर धुका बघू शकता, भरपूर धुका आहे आणि एकदम शांत आम्ही सगळेजण चालत चालत चाललोय. सगळेजण एकदम फुल एन्जॉयमेंट घेत आहेत आणि भरपूर मजा होत येते आपल्याला या इकडे. आणि पाऊस पण नाही आहे, मगाशी भरपूर पाऊस येऊन गेला, आत्ता एकदम मस्त वाटतंय वातावरण. आणि तुम्ही बघू शकता नेचर तर लयच भारी आहे, एक नंबर. तुम्ही पण कधीतरी या इथे, तुम्हाला पण मस्त वाटेल.
पण तेच दिसणार आहे बोलतोय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ढग ढग खाली आले, ढग खाली आले ढग.
इधर ऐसे लटके हुए मस्त आता है.
मित्रांनो, भरपूर वारा पाऊस आहे आणि व्ह्यू बघू शकता. सगळीकडनं धबधबे आहेत. इथे बघू शकता मित्रांनो, आम्ही मॅगी खातोय. भरपूर उंचावरती आलोय आणि तरी पण इथं आणि इथं
पाचशे रुपयाला मॅगी आहे फक्त, पाचशे रुपये.
जावेद कितने का है?
मॅगी भेटते. विचार करा, हा मॅगी असा वस्तू आहे कधी कुठं पण बनवली जाते, कारण की तिला जास्त वजन नाही आहे ना, त्यामुळे एवढ्या उंचावरती पण आम्हाला ही मॅगी भेटते.
आता आम्ही अख्खा सेटअप घेणार आहे, टेंट बिंट.
तेव्हा आम्ही तुम्हाला भेटू, तेव्हा आम्ही आमची तेव्हा आमची मजा दाखवू तुम्हाला.
तेव्हा एकदम नहीं, बिंट अलग रहता है और टेंट अलग रहता है, तो हम लोग दोनों लेने वाले हैं.
आणि याच्याच क्रेडिट कार्डवरती हा घेणार आहे आणि आम्ही नंतर आम्ही नंतर यांना ह्याला नंतर आम्ही ई एम I देणार आहे.
नाही ना, ब्लॉक झाला भाई, कालच ब्लॉक झाला, ब्लॉक झाला भाई.
मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे. आता आपण परत चाललो आहे आपल्या बाईकच्या ठिकाणी. तिथे गेल्यावर मी तुम्हाला भेटतो आणि मग आपला ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला आजचा ते पण मला सांगा. तर एकदम इंटरेस्टेड ब्लॉग आहे आपला. आज फुल एन्जॉय केला आहे आपण, पूर्ण निसर्गामध्ये फिरत होतो आणि फुल मजा घेतली. मित्रांनो, आपण मगाशी ज्या स्पॉटवरती जिथनं गेलेलो तिथंच परत आपण आलो आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या खालती बाईक आहेत पार्किंग केलेलं आहे. आता आपण तिथनं निघतोय. आता निघताना आपण भेटूया. आता आम्ही इथनं निघालोय, तुम्ही बघू शकता जसं आम्ही वर आलेलो, आता परत खाली चाललोय आणि आता रिटर्न जाताना आमचा अलगच मजा आहे आणि मस्त एकदम रोड आहे. रोड तर एकदम डेंजर आहे. परतीचा प्रवास चाललाय आमचा, फुल मजा करू आम्ही आता जाताना पण. सर्व लोक जेवायला बसलो, जेवायची भूक लागली आम्हाला, तर आम्ही जेवू आणि आम्ही इथनं निघूया. तर जातो आता मी जेवायला आलाय, या जेवायला.